नाशिकच्या एसीबीच्या पथकाची गोंदियात कारवाई. पाचशे रुपयाच्या नादात तिघे अडकले जाळ्यात, पंचवीस एप्रिलपर्यंत जेलमध्ये मुक्काम. मोटार वाहन निरीक्षक प्रादेशिक परिवहन अधिकारी सह दोन खाजगी व्यक्तींचा समावेश. गोंदिया आरटीओ सीमा तपासणी नाका शिरपूर बांध येथे कारण नसताना एंट्री द्यावी लागेल असे एकाने सांगून पाचशे रुपये लाचेची मागणी करून रक्कम स्वीकारली. दरम्यान तक्रारदार वाहन चालक वय वर्ष बत्तीस यांना लाच देण्याची मुळीच इच्छा नसल्यामुळे त्यांनी नाशिकच्या एसीबी पथकाकडे तक्रार केली असून तीन आरोपींना ताब्यात घेत एसीबीच्या पथकाने कारवाई केली आहे. येथील आरोपी क्रमांक एक योगेश गोविंद खैरनार वय वर्ष छेचाळीस, मोटार वाहन निरीक्षक प्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय नागपूर ग्रामीण असे असून खाजगी आरोपी क्रमांक दोन नरेंद्र मोहनलाल गडपायले वय त्रेसष्ट वर्ष राहणार मराटोली आझादवाड गोंदिया असे असून आरोपी क्रमांक तीन आश्लेष विनायक पाचपोर वय वर्ष पंचेचाळीस ड्रायव्हर राहणार गाडगेनगर अमरावती असे असून लाचेची मागणी पाचशे रुपये केली असून ही रक्कम दिनांक अकरा एप्रिल रोजी स्वीकारली आहे. आरोपी नरेंद्र मोहनलाल गडपायले याने तक्रारदार याच्या मालवाहतुकीचा ट्रेलर भंडारा देवरी मार्गे रायपूरकडे जात असताना आरटीओ सीमा तपासणी नाका शिरपूर बांध येथील देवरी येथे कारण नसताना एंट्री द्यावी लागेल असे सांगून पाचशे रुपये लाचेची मागणी करून रक्कम स्वीकार स्वीकारून आश्लेष विनायक पासपोर यांच्याकडे दिली. ही रक्कम लाचेची आहे याची जाणीव असताना देखील त्याने ती स्वीकारून स्वतःच्या ताब्यात ठेवली. हा प्रकार आरोपी योगेश गोविंद खैरनार यांच्या सांगण्यावरून चालत होता. खैरनार यांना प्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय नागपूर ग्रामीण यांनी दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये त्यांना रस्ता सुरक्षा पथक करिता प्रादेशिक परिवहन अधिकारी नागपूर ग्रामीण यांच्या मौखिक आदेशाने नेमणूक करण्यात आली होती. असे असताना देखील त्यांनी खाजगी लोकांच्या माध्यमातून वसुलीचे सत्र सुरू केले होते असे यावरून स्पष्ट होते. लाचलुचपत प्रतिबंधक गोंदिया विभागाचे पोलीस उपअधीक्षक विलास काळे यांनी दिलेल्या माहितीनुसार तिन्ही आरोपींना पंचवीस एप्रिलपर्यंत जेलमध्ये मुक्काम आहे. नाशिक येथील एसीबीच्या पथकाकडे तक्रारदार यांनी दहा एप्रिल रोजी तक्रार केली होती. तक्रारदार यांचा ट्रान्सपोर्टचा व्यापार आहे. एंट्रीच्या नावाखाली पैशाची नेहमीच मागणी केली जात होती. पैसे न दिल्यास कोणत्याही कारण काढत कारवाई केली जात असे, त्यामुळे कंटाळून ही कारवाई केली असावी असा तर्क आता लावला जात आहे. एका वृत्तपत्राने दिलेल्या माहितीनुसार नागपूरचा बदला गोंदियामध्ये अशी हेडलाईन देत वृत्त प्रकाशित केले आहे. शिरपूरबांध नाक्यावर वाहन चालकांकडून वसुली केली जाते यावर अनेक वेळा बातम्या देखील प्रकाशित झाल्या आहेत. हेच नाही तर येथे व्हिजिटिंग कार्डच्या माध्यमातून देखील गाड्या सोडल्या जातात अशी देखील माहिती आहे. लाच रक्कम जरी कमी असली तरी झालेल्या कारवाईमुळे संपूर्ण प्रशासन सुन्न झाले आहे.
सापळा अधिकारी संदीप घुगे, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, पोलीस हवालदार गणेश निंबाळकर, पोलीस शिपाई नितीन नेटार यांच्या पथकाने केली असून श्रीमती शर्मिष्ठा घारगे, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली आहे.